भाऊ नमस्कार, S9 न्यूजमध्ये तुमचं प्रथमतः स्वागत आहे.
नमस्कार.
विधानसभाची रणधुमाळी सुरू आहे, प्रचाराचा आणि प्रसाराचा जोरदार तयारी आणि धुराळाही चालू आहे. आज याच्यामध्ये आपण जो उमराणे जिल्हा परिषद गटामध्ये जो दौरा करतात, आपल्याला नक्की जनतेचा प्रतिसाद आणि प्रतिसाद कशा पद्धतीने मिळतोय, जनता आपल्याबरोबर कशा पद्धतीने आहे आणि कुठल्या गोष्टी घेऊन आपण जनतेसमोर जातात, काय सांगाल?
विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळा मी यावेळेला सशंक होतो की मला उमेदवारी मिळते की नाही म्हणून, परंतु परत एकदा पक्षाने माझ्यावर विश्वास टाकला आणि मला उमेदवारी दिली. ज्यावेळेला मी या चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये फिरतोय तेव्हा मला एक गोष्ट लक्षात आली की 10 वर्षापासून आहेर कुटुंबियांच्या ताब्यामध्ये ही विधानसभेची सूत्र असताना देखील त्यांनी दैवडपासून पाणी परसूलपर्यंत आणू शकलेलं नाहीये, लोकांची कामं करू शकलेले नाहीये. आपसापसामध्ये त्यांचं जसं काय आपल्या कुटुंबाची जमीन वाटतं अशा पद्धतीने आमदारकी वाटत आहे. आमदारकी वाटण्याचा त्यांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना अधिकार नाही, तो अधिकार जनतेला आहे आणि मतदारांना, हे त्यांनी समजलं पाहिजे. 10 वर्ष झाली तुम्ही पाणी पुढे नेऊ शकत नाही. मग जनतेला तुम्ही स्वप्न दाखवलं होतं की वांजूळ पाणी आणीन, जनतेला तुम्ही स्वप्न दाखवलं होतं मांजरपाडा 2 आणील, जनतेला तुम्ही स्वप्न दाखवलं होतं की चनकापूर वाढीव कालव्याचं पाणी मी रामेश्वर पासून झाडीमध्ये नेऊन टाकीन, अजूनपर्यंत का गेलं नाही? एक इंच देखील पाणी पुढे सरकलं नाही 2014 पासून. आणि हे खापर किंवा हे पाप असेल ते राहुल आहेर किंवा आहेर कुटुंबियांचे, त्याच्यामध्ये दोन्ही भाऊ सहभागी आहे, केदा आहेर पण आहेत आणि राहुल आहेर पण ते, यांनी कामं केले नाही. देवळ्या तालुक्याचं राजकारण हे ठेकेदार धार्जिणे यांनी केलंय. लोकांना गुलाम बनवण्याचं काम हे करतायत, लोकांवर दहशत निर्माण करण्याचे काम करतायत, हे चुकीचं आहे आणि जनता कधी खपून घेणार नाही असं माझं मत आहे.
भाऊ, हाच प्रश्न आपण तुमच्या माध्यमातून आम्ही त्यांना उपस्थित केला होता की 10 वर्षे सत्ता असताना आपण काय केलं. त्यावेळेस त्यांनी प्रश्न केलेला होता की शिरीष भाऊंकडेही सत्ता होती, त्यावेळेस भाऊंनी का आणलं नाही पाणी, असाही प्रश्न त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित केला होता. याबद्दल काय सांगाल?
आहेर बंधूंनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, शिरीष कोतवालनं 2009 ते 2014 या काळामध्ये नागिनचा जो ॲक्विडेक आहे बोगदा तो पूर्ण केला आणि 2014च्या ऑगस्ट महिन्यामध्ये ते पाणी दैवडपर्यंत आणलं. दैवडचे दोन्ही बाजार तलाव भरले, वाखारी पासून भरत भरत पिंपळगाव, वाखारी, पिंपळगाव, त्याच्यानंतर दैवड या सगळ्या पावसा याच्या परिसरामध्ये पाणी दिलं. आणि त्यानंतर तुम्ही एक इंच पुढे पाणी नेऊ शकले नाही, त्याचं खापर माझ्या डोक्यावर का फोडतात? तुमचं ते पाप आहे, तुम्ही जनतेला पाणी मिळून नाही. अरे मागच्या वेळेला एवढा दुष्काळ असताना देखील गिरणा नदी 3 महिने वाहत होती, 3 महिन्यामध्ये तुम्हाला पाणी आणता आलं नाही. हे तुमचं वैफल्य नाही, ही तुमची चूक नाही. मागच्या काळामध्ये डॉक्टर कैलासवासी डॉक्टर राहुल आहेरांचे पिताश्री दौलतराव आहेर बाबा यांनी दाढी वाढवली होती. वांजूळ पाणी आणि मांजरपाडा 2 जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी दाढी काढणार नाही. अहो, ते पाणी तर आलंच नाही, पण बाबा या जनतेला पाणी द्यावा म्हणून सतत भांडत राहिले. ते बिचारे आम्हाला सोडून गेले. परंतु ज्या वेळेला बाबांची चिता धगधगत होती त्यावेळेला मला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी बोलवलं. मी त्या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण केली होती की जर खऱ्या अर्थानं दौलतराव आहेर साहेबांना जर श्रद्धांजली अर्पण करायचं असेल, त्यांचं स्वप्न साकार करायचं असेल तर मांजरपाडा 2 आणि वांजूळ पाणी हे पाणी आणलं पाहिजे आणि या जनतेला दिलं पाहिजे. आणि त्याच्यावरची साधी धूळ केदार किंवा राहुल आहेर झटकू शकलेले नाही. याच्या एवढं मोठं कोणचं पाप यांनी केलं पाहिजे? यांना मतं मागायला यायला देखील या जनतेकडे शरम वाटली पाहिजे. माझं तर असं म्हणणं आहे, यांना मतं मागण्याचा नैतिक अधिकार नाहीये. यांनी जनतेशी बेईमानी केली आहे असं माझं मत आहे.
याच्यामध्ये बरेचसे जसं बेरोजगार युवक आहेत, शेतीचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न उद्भवलेले आहेत. जी स्थिती आहे, जी जशी आहे तशीच आहे. याच्यामध्ये काय नक्की बदल होऊ शकतो, काय सांगाल आपण?
राहुल आहेरांचा जो जाहीरनामा होता 2014चा, त्याच्यामध्ये हे सगळे मुद्दे लिहिलेले होते. मांजरपाडा 2चा मुद्दा होता, MIDCचा मुद्दा होता, मक्यापासून ग्रीन ऑइल तयार करण्याचा मुद्दा होता. असे बरेच मुद्दे त्यांनी 28 एक मुद्दे त्यांनी टाकलेले होते. एकाही मुद्द्याचं काम झाल्याचं दिसत नाही. आता आणखीन 10 वर्ष गेली आणि अजून जर 5 वर्ष गेली तर चांदवड देवळा तालुका उजाड झाल्याशिवाय राहणार नाही. मांजरपाडा केला नाही, वांजूळ पाणी केलं नाही. आता ते म्हणताय की आम्ही नार गिरणा तापी लिंक योजना करतो आहोत. अहो, कशाला खोटं बोलता जनतेशी? ती योजना मंजूर झाली पण ठीक आहे, त्याचं टेंडर निघाली पण ठीक आहे, परंतु या राज्याचं जे बजेट आहे इरिगेशन विभागाचं ते 15,000 कोटीचं आहे आणि त्यात 5,000 कोटी रुपये हे आस्थापनेवर म्हणजे पगारावर खर्च होतात. राहिले खाली 8,000 कोटी रुपये. 8,000 कोटीच्या भरोश्यावर या राज्यात ऑलरेडी आधीच 1,68,000 कोटी रुपयाची कामं चालू आहे. त्याच्यात 4,700 कोटी रुपयाची भर पडली, म्हणजे काम होणार कधी पूर्ण? आणि या कामाला तरतूद केली का तुम्ही? बजेट संपलं, बजेट अधिवेशन संपलं जुलै महिन्यामध्ये, तुम्ही या प्रस्तावाला मान्यता घेता 15 ऑगस्ट नंतर आणि तुम्ही सांगता हे काम मंजूर झालं. अरे जनतेला नका फसवू रे, इतक्या दिवस फसवलं पुरे झालं, आता जनता विटली रे बाबांना तुम्हाला. आता थांबा, आता थांबा, आता जनतेची फसगत करू नका. हे काम मी पूर्ण करून दाखवतो. मला आत्मविश्वास आहे की असलेलं पाणी चणकापूरचं मी 23 तारखेला निवडून आल्यानंतर पुढचा जेव्हा पावसाळा येईल ना, त्या पावसाळ्यात हे पाणी पुढे कसं जाईल हे माझं पहिल्या प्रायोरिटीने काम असणार आहे.
दुसरं प्रायोरिटीचं काम माझं असणार आहे मांजरपाडा 2 आणि वांजूळ पाणी याला त्वरित मार्गी लावणं, कारण याला 2012 मध्ये पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळालेलं आहे. यांनी केलं नाही, यांनी जाणीवपूर्वक त्याकडे दुर्लक्ष केलं. मागच्या 2 वर्षापूर्वी गावागावात तुम्ही बोर्ड लावले तर राहुल आहेर साहेब की मांजरपाडा 2 होणार, मांजरपाडा 2 होणार, का झालं नाही अजून, याचं उत्तर द्या ना. मग चांदवडचे आमदार राहुल आहेर होते, देवळ्याचे आमदार केदार होते, मग दोन्ही आमदार असताना एक ओरिजिनल आणि एक झेरॉक्स ही कामं का झाली नाही, याची उत्तर द्या दुसरा आरोप करण्यापेक्षा आधी.
नक्कीच भाऊ, मला एक जनतेमधून एक प्रश्न आलेला आहे की संजय दगुजी जाधव आणि शिरीष भाऊ ही गुरुशिष्याची जोडी आहे, परंतु अचानक भाऊंना सोडण्याचं कारण काय असू शकतं?
हो, त्यांनी देखील विधानसभेची उमेदवारी मागितली होती. ही जागा ज्यावेळेला काँग्रेसला सुटली त्यावेळेला काँग्रेस पक्षाने सर्वे केला आणि काँग्रेसच्या सर्वेमध्ये जनतेतल्या सर्व मतदारांनी सांगितलं की जर भारतीय जनता पक्षाची लढाई करायची असेल तर कोतवालांना तिकीट दिलं पाहिजे. मी जनमानसातला उमेदवार आहे आणि जनमानसातने माझं नाव सांगितलं. आता त्यांना काही लोक भेटली, त्यांना इथं मध लावलं, आमिष दाखवली, गेले तिकडं, दिला घरी सुखी राहा. अजून एक माजी आमदार चांदवड तालुक्यातला माझ्यावर आरोप करतोय, आम्ही यांना थांबायला सांगितलं. अरे तू मला थांबायला सांगणार कोण? तुझ्या पक्षामध्ये तुझी लायकी नाही, तू तिकीट मागू शकत नाही, मी लढायचं का नाही, मला निवडून द्यायचं की नाही जनता ठरवेल, तू मला सांगणार कोण? माझ्याजवळ संजय जाधव गेले, आनंदाची गोष्ट आहे, त्यांना माझा स्वभाव आवडला नसेल कदाचित, मग इतके दिवस कसं काय आवडला? तुम्हाला 10 महिन्यासाठी चेअरमन केलं तेव्हा शिरीष कोतवाल चेअरमन तुम्हाला चाललं का? आज तुम्ही त्यांच्याकडे कुठला तरी स्वार्थ डोक्यामध्ये ठेवून गेले ना. मग जर तुम्ही गेल्या 2 महिने चांदवड तालुक्यामध्ये फिरून सांगत होते की चांदवड तालुक्यातला आमदार झाला पाहिजे, मग जर चांदवड तालुक्यातला आमदार करायचं तर शिरीष कोतवाल पाठिंबा द्यायचा होता. मग शिरीष कोतवाल जर तुम्हाला आवडत नाही ना, मग चांदवड तालुक्यामध्ये इतर बरेच 5-7 उमेदवार उभे ना, त्यांना का पाठिंबा दिला नाही? तुम्ही गेला मलिदा घेण्यासाठी गेला ना, हेच म्हणतात ना लोक, हे मी म्हणत नाही. तुम्ही ज्या वेळेला प्रेस घेत होते चंद्रभागा लॉन्सला, केदारांच्या शेजारी बसून, त्या भालेरावच्या शेजारी बसून, कुंभारेंच्या शेजारी बसून, त्याला खाली कमेंट आली होती की मलिदा गँग जमली. हा शिरीष कोतवाल शब्द नाही, चांदवड तालुक्यातल्या जनतेचा शब्द आहे. आणि आता तरी सुधरा. 10 वर्ष ज्यांच्यावर या विकासाच्या कारभारी म्हणून जबाबदारी दिली होती ते कारभार नीट करू शकलेले नाहीये. हा कारभार जर सुरळीत करायचा असेल ना तर चांदवड तालुक्यातला म्हणून म्हणत नाही, मी तालुका म्हणून बोलत नाही, मी विधानसभा मतदारसंघ म्हणून बोलतो. ही जबाबदारी शिरीष कोतवाल अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडू शकेल आणि हे कामं मी त्वरित किंवा शीघ्रगतीने पूर्ण करू शकेन. शेवटच्या 5व्या वर्षातल्या शेवटी कामं मंजूर करायचे आणि जनतेला भुलवायचं हा धंदा माझ्याकडे नाहीये.
पुन्हा एकदा शेवटचा प्रश्न आहे. जसं लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला भरभरून प्रतिसाद दिंडोरी मतदारसंघातून मिळालेला होता, आता त्याची पुनरावृत्ती पुन्हा होऊ शकते का? याबद्दल जनतेचा प्रतिसाद कसा आणि कशा पद्धतीने मिळतोय? पुन्हा महाविकास आघाडी भरघोस मताने निवडून येऊ शकते का? याबद्दल काय सांगणार आहात?
एकदम बरोबर. राज्यातल्या जनतेनं परिवर्तनाच्या दिंडीमध्ये सहभागी व्हायचं ठरवलंय. राज्यातून कुठल्याही परिस्थितीत भाजपाचं सरकार हाकलावं हे शेतकरी, तरुण, कष्टकरी, कामगार यांनी ठरवलंय, बेरोजगारांनी ठरवलंय. त्या दिंडीमध्ये चांदवड आणि देवळा तालुका निश्चित सहभागी होईल असा मला आत्मविश्वास आहे. कारण समोरची काही अपक्ष, काही पक्षाची मंडळी कोट्यवधी रुपये एका मीटिंगसाठी खर्च करताय का सभेसाठी. शिरीष कोतवालांनी एक प्रचाराच्या नारळ वाढवण्याची जी सभा घेतली त्या सभेला सो मोठो लोक आले होते, फक्त आमंत्रण दिले तरी लोक आले होते. याचा अर्थ जनतेच्या मनामध्ये आजही अशी भावना आहे, आजही अशी ज्योत जळते की या विधानसभेची सूत्र परत एकदा कोतवालांच्या ताब्यात दिली पाहिजे. तेच आपले पाणी प्रश्न असेल, कांद्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, हे सोडू शकतात. आता आत्मविश्वास शेतकऱ्यांच्या मनामध्ये, सर्वसामान्यांच्या मनामध्ये. त्यामुळं मी ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी कुठलंही आमिष न दाखवता जनता येते. आमिष दाखवून नाही, आमिष दाखवून तर कोणी येईल हो. ज्यांना स्वार्थ मनामध्ये ते आमिषाच्या मागे जातील, ज्यांना मनामध्ये स्वार्थ नाही. आता बघा या ठिकाणी देखील मी सकाळपासून गावात दौरा करतोय. चिंचव, सांगवी, उमराणं, तिसगाव, वराणं, गिरणारं, कुंभारड या ठिकाणी एवढे कामाचे दिवस असताना देखील मोठ्या संख्येनं लोक स्वागताला हजर राहत आहे, माझं म्हणणं ऐकतायत आणि मला शब्द देत आहेत की भाऊ आम्ही तुमच्या बरोबर आहोत म्हणून.
ज्यावेळेस फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरुवात झालेली होती त्यावेळेस अनेक पक्षाकडून असेल किंवा अपक्षांकडून असेल की एक मोठा गर्दीचा सहभाग त्या ठिकाणी आपण बघितला. त्यावेळेस अनेक लोकांच्या माध्यमातून ती फॉर्म भरण्याची प्रक्रिया झालेली होती. त्याच्यामध्ये जनतेतून असे प्रश्नही बाहेर येत होते की शिरीष भाऊंनी असं काही वाजागाजा न करता फॉर्म का भरला गेला, लोकांना का बोलवलं गेलं नाही, या संदर्भामध्ये काय?
हो, मला देखील माझे सहकारी म्हणाले होते की भाऊ आपण मोठ्या प्रमाणावर शक्ती प्रदर्शन केलं पाहिजे. मला सांगा, निवडणुकीच्या राजकारणात आपण दिवाळी करायचं आणि माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांचं दिवाळी निघाला होतो. 200 मिलीमीटर पर्यंत पाऊस पडला. त्यांचे काही शेतकऱ्यांची घरदारं उद्ध्वस्त झाले, काही शेतकऱ्यांचे कांदे गेले, काही शेतकऱ्यांनी टाकलेले रोपं वाहून गेले, काही शेतकऱ्यांचे तर ट्रॅक्टर वाहून गेले. एक समाधान नावाचा जो एक राजदीरवाडीचा शेतकरी आहे, त्याच्या घरामध्ये त्यांनी त्याच्या मर्चंट बँकेतून 7 तोळ्याची पोट सोडून आणली, कांद्याचे 2 ट्रॅक्टर विकून 70,000 रुपये घरामध्ये ठेवले. अहो पावसाचा पाण्याचा आवाज आला म्हणून घाईघाई त्यांनी फक्त त्याची बायको आणि मुलांना उचलून वर नेलं, ओढून नेलं म्हणून ते वाचले. त्याच्या घरातलं तेल, मीठ, पीठ, कपडे सगळं वाहून गेलं. आणि अशा परिस्थितीमध्ये मी फॉर्म भरण्यासाठी गर्दी करायची हे माझ्या बुद्धीला पटलं नाही. जनतेचं दिवाळी निघाला असताना दिवाळी साजरा करणाऱ्यापैकी मी नाही आहे. ज्यांना करायचे बिचारे बापडे खुशाल करा. मला जनतेचं दुःख समजतं आणि त्याचमुळे जनता माझ्याबरोबर आहे, हे मी या प्रसंगी नमूद करतो.
खूप खूप धन्यवाद भाऊ. आपण S9 TVच्या माध्यमातून अनेक आपले मतदार असतील, प्रेक्षक असतील यांच्यापर्यंत आपण आपल्या ज्या भावना आहेत त्या पोहोचवण्याचं काम आमच्या माध्यमातून S9 TVच्या माध्यमातून आपण या ठिकाणी केलेलं आहे. मनस्वी धन्यवाद. आपण जर दृश्याच्या माध्यमातून बघाल तर या ठिकाणी आज उमराणे गटामध्ये काँग्रेसचे अधिकृत उमेदवार शिरीषभाऊ कोतवाल हे या उमराणे जिल्हा परिषद गटामध्ये आज दौरा करतायत. प्रत्येक गावागावामध्ये जाऊन ते शेतकऱ्यांशी संवाद त्या ठिकाणी साधतायत, चर्चा करतायत. अनेक ठिकाणी त्यांना चांगल्या पद्धतीने मोठ्या शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद या ठिकाणी त्यांना आपण दृश्याच्या माध्यमातून बघाल तर प्रत्येक शेतकऱ्यांचा या ठिकाणी आपल्याला उत्स्फूर्त त्यांना प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे. S9 न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.